बटाट्याची तीच तीच नेहमीची भाजी खाऊन कंटाळा आलाय तर आजची रेसिपी तुमच्यासाठी खास आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दम आलू बनवून दाखवणार आहे, म्हणजेच बटाट्याची चविष्ट झणझणीत चमचमीत रुचकर अशी भाजी. आपण नेहमीच बटाट्याची भाजी बनवतो, पण अचानक एखाद्या वेळी समजा पाहुणे आले तर काय बनवू हा प्रश्न पडतो ना, एकदम चमचमीत चविष्ट असं काय बनवू, तेव्हा आपल्या नेहमीच्या ह्या बटाट्यापासून अशी दम आलू बनवून बघा, पाहुणे खाऊन खुश होतील हा भाजी, म्हणजे म्हणतील हॉटेलमधनं आणली आहे की काय भाजी, पण नाही, अशी घरच्या घरी चविष्ट अशी भाजी बनवा. तुमच्यासाठी खास अशी आजची रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत. आपल्या घरात किती माणसं आहेत, किती भाजी बनवायची आहे त्या अंदाजाने असे बटाटे घ्यायचे. पण मी इथे 16 बटाटे उकडून साल काढून घेतले आहेत बघा. आपल्याला हे बटाटे ना असे शिजवून घ्यायचे आहेत. आणि या दम आलूसाठी स्पेशली आपल्याला ना असे छोट्या साईजचे बटाटे घ्यायचे आहेत, म्हणजे भाजी ना दिसायला पण सुंदर दिसते आणि असे छोट्या साईजचे बटाटे असल्याने खायला पण भारी वाटतात. हे बघा, बटाट्याचा आकार ना असा लिंबा एवढा घेतलाय, म्हणजे भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर ना ही बटाटे खायला खूप छान वाटतात आणि दिसते पण भाजी उठून दिसते. एखाद्या वेळी छोटं बटाटा नसेलच ना तर मोठं बटाटा घ्यायचं, उकडवायचं, साली काढायच्या आणि असे एवढ्या आकारामध्ये आपण कापून घ्यायच्या अशा. इथे मी 16 बटाटे घेतलेले आहेत. त्याची ग्रेव्ही बनवण्यासाठी साहित्य बघा. 3 मोठ्या आकाराचे कांदे साली काढून असे जाड जाड कापून घेतलेत. त्यानंतर 2 तुकडे आल्याचे घेतले आहेत, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या साली काढून घेतल्यात, 2 मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली आहे, 2 चमचे दही, मसाल्यांमध्ये 2 चमचे घरगुती लाल मसाला घेतलाय, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा इथे मी कसुरी मेथी घेतली आहे. त्यानंतर खडे मसाल्यांमध्ये 2 तमालपत्र, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मसाला वेलची, 1 चक्रीफूल, 4 लवंग आणि 4 काळी मिरी, 1 चमचा जिरं आणि 1 मोठं टोमॅटो ते देखील असं जाड जाड कापून घेतलंय. चवीपुरता मीठ, तेल आणि पाणी एवढंच साहित्य. बघा साहित्य पण काय असं वेगळं आहे काय नाही, घरगुती साहित्य आहे, पण चमचमीत चविष्ट अशी भाजी करण्याची कृती थोडी वेगळी आहे. आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. या दम आलूची चव आणखीन वाढवण्यासाठी काय करायचं ते आता मी तुम्हाला सांगते. हे उकडलेले बटाटे आहेत ना, हे बघा असं एक काटा चमचा घ्यायचा आणि जरा टोचे पाडून घ्यायची, अशी 2-3 ठिकाणी असे टोचे पाडून घ्यायचे. आणि ही बटाटे आहेत ना आपल्याला फ्राय करायचे आहेत. फ्राय केल्याने काय होतं माहिती आहे, जेव्हा आपण ही फ्राय केलेली बटाटे ग्रेव्हीत टाकू ना, ते बटाट्याची चव भारी लागते खायला, छान खमंग रुचकर चव लागते, म्हणून आपण ही फ्राय करून घ्यायचे आहेत. सर्व बटाट्यांना ना असे टोचे पाडून घ्यायचे.
म्हणजे आतपर्यंत ते सर्व तेल जाईल, आतपर्यंत छान ती बटाटे अशी फ्राय होतील. ही स्टेप करायचीच हा, ही स्टेप तुम्ही स्किप करू नका, कारण ह्यानीच खरी चव येते भाजीला. आपल्या नेहमीच्या भाजीपेक्षा वेगळी चव लागते. बटाटे फ्राय करून घेऊया. कढई ठेवली आहे तापत, कढईत आपल्याला तेल ओतायचंय. तुम्ही म्हणाल तेल जास्त लागतं तर तसं अजिबात नाही, हे तेल ना वाया जात नाही हा, ह्यातच फ्राय करायचंय. नंतर ह्याच तेलात आपल्याला फोडणी द्यायची, त्यामुळे तेल अजिबात वाया जात नाही. एका वेळेस तेलात जेवढी बसतील ना तेवढीच बटाटे टाकायची, म्हणजे जास्त तेल पण लागत नाही फ्राय करायला. जास्त बटाट्याची भाजी करत असाल, बटाटे जास्त असतील ना तर थोड्या थोड्या तेलात थोडी थोडी अशी बटाटे फ्राय करायची तरीही चालेल. सोनेरी थोडासा लालसर असा एक लेअर यायला पाहिजे, कलर यायला पाहिजे बटाट्यावरती, असं आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त असे मी हे बटाटे फ्राय करून घेतलेत, बघा किती भारी रंग आलाय. सगळं तेल असं निथळून दवडायचं. बटाटे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ग्रेव्हीसाठी आपल्याला कांदा, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ना मिक्सरला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात घेऊया कांदा, त्यानंतर आलं, लसूण पाकळ्या, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. पाणी न टाकता मिक्सरला आपण एकदम बारीक पेस्ट तयार करून घेऊया. हे बघा, इथे मी अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. एका भांड्यात आपण ही काढून घेऊया आणि ह्याच भांड्यात आता आपल्याला ही टोमॅटोची पण पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपण ना ही पेस्ट वेगळी आणि टोमॅटोची पेस्ट अशी वेगळी तयार करून घ्यायची आहे, कारण आपल्याला वेगवेगळी फ्राय करायची, कारण चव खूप भारी लागते. इथे मी टोमॅटोची पण पेस्ट तयार करून घेतली आहे. आपली सगळी तयारी झालेली आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. आज आपण दम आलू बनवणार आहोत ना, मी मातीच्या भांड्यात फोडणी देणार आहे, कारण चव खूप छान लागते. आपण त्याला कोळसा टाकून एकदम स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे आणि त्यामुळे मातीच्या भांड्यात त्याची चव आणखीन वाढेल. तुम्ही हा या भांड्यात फोडणी दिलात तरीही चालेल. तेल तापलं, ह्यात टाकूया खडे मसाले. खडे मसाले असे परतवून घेतले की आता टाकूया कांदा, आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट. आता आपल्याला ही पेस्ट चांगली अशी फ्राय करून घ्यायची आहे, परतवून घ्यायचं आहे. कांद्याचा, आलं लसणीचा जो कच्चेपणा आहे ना तो दूर व्हायला पाहिजे. असा हिरवट वास येता कामा नये, हा छान अगदी खमंग वास यायला पाहिजे. गॅस कमी जास्त करून आपण ही पेस्ट फ्राय करून घ्यायची आहे. मस्त अशी फ्राय झाली आहे. आता आपण ह्याच्यात मसाले टाकूया. घरगुती लाल मसाला आणि हळद.
इथे मी आमच्या घरातला साठवणीचा मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या घरात जो साठवणीचा मसाला वापरता नेहमीच्या भाजीला ना तो वापरला तरीही चालेल किंवा एखाद्या वेळेस मिरची पावडर वापरलात ना तरीही चालेल. आपण गरम मसाला नंतर वरतून टाकूया कारण सुगंध आणि चव मस्त येते. मग मसाले परतवून घेतले की ह्यात टाकूया टोमॅटोची पेस्ट. मिक्सरचं भांडं वगैरे आपल्याला असं धुवून घ्यायचं आहे. अशी मस्त ग्रेव्ही तयार व्हायला पाहिजे हा. आणि आता आपल्याला गॅस कमी जास्त करून ही टोमॅटोची पेस्ट पण मस्त फ्राय करून घ्यायची हा. त्याला छान असं तेल सुटायला पाहिजे. फक्त जरा असं परतवत राहा म्हणजे तळाला लागणार नाही. अशी स्टेप बाय स्टेप भाजी केलात ना, एक एक पेस्ट छान अशी फ्राय करून घेतलात ना तरच खरी भाजी चव किंवा कुठच्याही पदार्थाची चव हा. असं पटापट करायला गेलात ना तर तेवढी छान चव लागत नाही हा. असा कच्चा किंवा हिरवट स्वाद लागतो भाजीला आणि भाजी छान मिळून पण येत नाही. ग्रेव्हीला किती भारी तेल सुटलंय बघा. अशी आपल्याला ही फ्राय करून घ्यायची हा. आणि रंग पण किती सुंदर आलाय, मस्त. आणि आता आपल्याला याच्यात दही टाकायचंय. पूर्ण गॅस कमी करायचा आहे किंवा गॅस बंद केला तरी चालेल, कारण काही वेळेला कसं दही फुटण्याची शक्यता असते ना, म्हणून 2 छोटे चमचे दही पुरेसं होता, जास्त आपल्याला दही नाही टाकायचंय. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅस कमीच करून आपल्याला दही पण छान असं फ्राय करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय आणि पाणी पण मी चांगलं असं गरम करून घेतलंय. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे, म्हणजे ओलसर किंवा घट्ट, किती पातळ घट्ट हवी आहे त्या अंदाजाने पाणी ओतायचं. ग्रेव्हीला आता आपण उकळ काढून घेऊया. ग्रेव्हीला बघा छान अशी उकळी आलेली आहे, मस्त तेल सुटलेलं आहे. आणि एक तुम्हाला सांगते हा, ह्या चमचमीत पदार्थांमध्ये कसं थोडं तेलाचं प्रमाण जास्त असलं ना की चव छान लागते आणि दिसतो पण पदार्थ खूप छान. तुम्हाला समजा तेल कमी टाकायचं असेल ना तर कमी टाकलं तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. उकळी आली की नंतर टाकूया फ्राय केलेले बटाटे. वरतून टाकायचा आहे गरम मसाला, चवीपुरता मीठ आणि कसुरी मेथी. कसुरी मेथी जरा हातावरती अशी चुरून टाकायची, पण थोडी का होईना टाका, स्वाद एक नंबर लागतो. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. आत्ताच बघा किती भारी दिसते ना.
आणि असं एवढं आपल्याला पाणी ओतायचं आहे, हा अशी एवढी आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे. पूर्ण भाजी शिजवेपर्यंत थोडंसं पाणी फक्त आटतं आणि परफेक्ट अगदी हा दम आलू मग तयार होतो. उकळी आली आहे बघा. आता आपल्याला गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि आपल्या नेहमीच्या भाजीपेक्षा वेगळी चव देण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ह्याला स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. त्यासाठी मधोमध आपल्याला एक अशी वाटी ठेवायची आहे आणि त्यात आपल्याला आता हा कोळसा ठेवायचा आहे. चांगला कडकडीत गरम करून घेतलाय कोळसा, असा मधोमध ठेवायचा आणि वरतून आता आपल्याला तूप सोडायचं आणि एका हातात झाकण ठेवायचं आणि पटकन झाकण पॅक करायचं. पूर्ण गॅस कमी करून आपल्याला ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे, म्हणजे त्या सगळ्या ग्रेव्हीची चव त्या बटाट्यामध्ये छान उतरेल. 10 मिनिटं गॅस कमी करून ही भाजी छान मी शिजवून घेतलेली आहे. दिसायलाच बघा किती भारी दिसतोय ना, एकदम चमचमीत दिसतोय, एकदम भारी झालाय बघा. बघूनच तुम्हाला खावासं वाटतोय ना. चवीला एक नंबर आहेच. नेहमी मी याच पद्धतीने हे दम आलू बनवते, म्हणजे कधीतरी कशी नेहमीची भाजी पण खाऊन कंटाळा येतो ना, कधीतरी अशी वेगळ्या पद्धतीची बनवायची. अगदी चमचमीत झणझणीत वाटणार पण नाही की घरच्या घरी बनवलंय.